Shree Swami Samarth. मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी खूपच लाभदायक आणि छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना खूप आवडेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आहे दसरा, त्यासाठी सर्वप्रथम सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामीमय तुमचा दिवस असो. स्वामी महाराज तुम्हाला सर्व सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर, वैभव, धनधान्य वृद्धी देवोत. चला तर मग आजचा विषय घेऊन आलेली आहे मी उपाय तोडगे. तर आजचा उपाय आणि तोडगे विषय आहे घरातून दरिद्रता दूर करण्यासाठी पाच तोडगे घेऊन आलेली आहे मी. घरातली दरिद्रता दूर करण्यासाठी पाच तोडगे मी सांगणार आहे. मला आशा आहे की हे सर्व तुम्ही ऐकून नक्की ह्या उपायांचा तुम्हाला लाभ होईल. उपाय पहिला, शनिवारी घराबाहेर कावळ्यांना अन्न द्या. शनिवारी घराबाहेर कावळ्यांना अन्न द्या. मित्रांनो, कावळ्यांना आपण पित्र म्हणून देखील पूजलं जातं. याचा फायदा असा होणार आहे, आपल्याला जर पितरांचा काही त्रास होत असेल तो कमी होणार आहे. दुसरा उपाय आहे, पाण्याच्या तांब्या नेहमी उत्तर दिशेला ठेवावा. पाण्याचा तांब्या हा नेहमी उत्तर दिशेला ठेवायचा आहे. उत्तर दिशा ही मित्रांनो कुबेराची अर्थातच माता लक्ष्मीची मानली जाते. त्यासाठी आपल्याला पाण्याचा तांब्या हा नेहमी उत्तर दिशेला देवघरात ठेवायचा आहे. उपाय तिसरा, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता मी सांगणार आहे उपाय तिसरा, सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र चढाव चढवावं. सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र चढवा. अशाने शिवशंकराची कृपा आपल्या सगळ्यांवरती खूप छान प्रमाणे राहील आणि सुख, समृद्धी, समाधान व शिवजींचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. उपाय चौथा, तुळशीच्या कुंडीत रोज संध्याकाळी दिवा लावा. मित्रांनो, तुळशीच्या कुंडीत रोज संध्याकाळी दिवा लावा. अशाने काय होतं, संध्याकाळ म्हणजे तिन्ही सांजेची वेळ. आपल्या घरात मोठी माणसं नेहमी सांगतात, तिन्ही सांजेला आपलं मेंढूवर जो असतो तो थोडा का होईना चालू ठेवायचा आहे आणि तुळशीमध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. कारण तिन्ही सांज म्हणजे लक्ष्मी यायची वेळ. या वेळेला आपल्याला दिवा लावून ठेवायचा आहे. लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न राहतील. उपाय पाचवा, घरातल्या कोपऱ्यातील कोळ्याचे जाळे लगेच काढा. मित्रांनो, उपाय पाचवा, घरातल्या कोपऱ्यातील कोळ्याचे जाळे लगेच काढा.
कोळ्याचे जाळे म्हणजे निगेटिव्हिटी आपल्याला घरातून पूर्णतः काढून टाकायची आहे. जेव्हा पण बघा आपण घर साफ करतो तेव्हा आपलं घर किती लख्ख आणि तेजोमय दिसतं. घरात एक हसतंखेळतं वातावरण राहतं, त्याला आपण पॉझिटिव्हिटी म्हणतो. ती पॉझिटिव्हिटी आपल्याला निरंतर ठेवण्यासाठी घरातील कोपऱ्यात कुठेही कोळ्याचे जाळे ठेवायचे नाही आहे, लगेच काढायचे आहे. अशाने आपल्या घरात पॉझिटिव्हिटी राहते, मन स्थिर राहतं आणि नेहमी आपण पॉझिटिव्ह कामाला लागतो. परत एकदा मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना हे उपाय सांगत आहे. घरातून दरिद्रता दूर करण्यासाठी पाच तोडगे सांगत आहे. पहिला आहे, शनिवारी घराबाहेर कावळ्यांना अन्न द्या. दुसरा आहे, पाण्याचा तांब्या नेहमी उत्तर दिशेला ठेवा. पाण्याचा तांब्या म्हणजे देवघरातला. सोमवारी शिवलिंगाला बेलपत्र चढवा. तुळशीच्या कुंडीत रोज संध्याकाळी दिवा लावा. घरातल्या कोपऱ्यातील कोळ्याचे जाळे लगेच काढा. घरातील कोपऱ्यातील कोळ्याचे जाळे लगेच काढा. मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी पाच आणि खूप छोटे आणि सोपे उपाय आज तुम्हाला सांगितलेले आहेत. मला अपेक्षा आहे की हे उपाय तुम्हाला नक्की आवडतील आणि हे नक्की करून बघून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती आणि पॉझिटिव्हिटी नक्की आणाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.